सैन्यदलात गेल्या 23 वर्षांपासून कार्यरत असलेल्या भडगाव तालुक्यातील महिंदळेतील जवान संदीप पाटील यांचं सोमवारी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते पुढील 1.5 महिन्यात 30 जुलै रोजी सेवानिवृत्त होणार होते. त्यांचं पार्थिव महिंदळे या गावी आणण्यात आलंय. आज दिनांक 5 जून बुधवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास त्यांच्यावर महिंदळे गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील यांनी त्यांना मानवंदना दिली. संदीप पाटील हे श्रीनगर येथून देवळाली कॅम्प नाशिक इथे बटालियनसोबत रेल्वेनं येत असताना झाशी रेल्वे स्टेशनवर सोमवारी रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानं गावासह परिसरातही शोककळा पसरली आहे. ते आर्मीमध्ये 329 बटालियनमध्ये ॲटलरी गनर म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे.